पांडुरंगाची विठ्ठल रुक्मिणीची मी भक्त आहे. शेतकरी हाच पांडुरंग आहे आणि पांडुरंगरुपी शेतकऱ्याची मला सेवा करायची म्हणून मी राजकारणात आलेले. आतापर्यंत स्वच्छ मनाने मी परिपूर्ण काम करत आलेले आहे. पांडुरंग शंभर टक्के मला आतापर्यंत साथ दिलेली आहे त्यानं आणि इथनं पुढे बी तो साथ देईल आणि शंभर टक्के मी विजय होईल. चर्चा ती तिकडून भावनिक झाली, आम्ही इकडून भावनिक झालो आणि त्यांना मदत पण आपण चालू केलेली आहे.
बर. म्हणजे आता तुम्ही काय मदत काय म्हणजे तुम्ही
मदत म्हणजे शिक्षणाला आपण मदत करतो. जिला जे क्लास लावायचे, कॉलेजला ये जायचं असू द्या, फी असू द्या, तिला अधिकारी होईपर्यंत आपण शिक्षणासाठी तिला दत्तक घेतलेले आपण.
वा.
चर्चा ती तिकडून भावनिक झाली, आम्ही इकडून भावनिक झालो आणि त्यांना मदत पण आपण चालू केलेली आहे.
बर. म्हणजे आता तुम्ही काय मदत काय म्हणजे तुम्ही
मदत म्हणजे शिक्षणाला आपण मदत करतो. जिला जे क्लास लावायचे, कॉलेजला ये जायचं असू द्या, फी असू द्या, तिला अधिकारी होईपर्यंत आपण शिक्षणासाठी तिला दत्तक घेतलेले आपण.
वा.
अचानक मला असं फोन रिंग वाजली आणि साहेबांचा कॉल आला की आपण काय मदत करू शकतो का? मी म्हणलं पंधराच मिनिटं फक्त मला वेळ द्या. मी एक कामगारांना आपले जेवढे आमच्याकडे दोनशे कामगार असतात वारीमध्ये, मग मी त्यांना कॉल केला की आणि कॉल केला की सगळेच हो म्हटले, हो म्हटले आणि मी म्हटलं आपल्या अन्नछत्रात तातडीने या, तर मी सगळं नियोजन करते.
बर बर बर.
आणि किराणा तर आपला अवेलेबल असतोच, कुठं कुणाला अन्नदान करायचं असेल तर तो किराणा आपण स्टोअर करून ठेवलेला असतो. मग भाजीवाल्याला कॉल केला, अं, सांगितलं की आम्हाला अशी अशी भाजी द्या, चार हजार लोकांचं फूड पॅकेट पाठवायचे. आणि चार वाजता साहेबांचा कॉल आला की मी तयारी चालू केली. पंधरा मिनिटात साहेबांना रिटर्न कॉल केला की म्हणलं मी तयार आहे, फक्त नियोजन करा की गाड्यांचं वगैरे कसं नियोजन करायचं हे करा, मी इथं फूड पॅकेट बनवून देऊ शकते म्हटलं.
बरोबर.
महिलांना बोलून फूड पॅकेट, पार्सलचं पण मटेरियल अवेलेबल केलं, ते फूड पॅकेट बनव दोन अगदी दोन तासात फूड पॅकेट चार हजार बनवले, चार हजार.
चार हजार. बर
असं समाधान होतं ना, ते पांडुरंगाने ते आमच्याकडून करून घेतलेलं आहे.
बर.
असं इतकं समाधान आहे की म्हणजे विठ्ठल रुक्मिणीने हे आम्हाला एक संधी दिली की तिथपर्यंत पोहोचण्याची, मदत करण्याची, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची आम्हाला त्या त्या रूपाने आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय.
का ते तुम्हाला मदत करण्याची आहे. खरं तर
हे आम्ही करून करत नाही, तो विठ्ठल रुक्मिणी करून घेतोय आमच्याकडनं.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघतोय आचारसंहिता लागली, निवडणुकीचं बिगुल वाजलं. अनेक राजकीय नेत्यांच्या मुलाखती, अनेक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण यापूर्वी पाहिल्या, परंतु आता निवडणुकीचं बिगुल त्या ठिकाणी वाजलेलं आहे. आज प्रथम आपण वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये कोण इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती पाहणार आहोत. त्यातच आज आपण सौ प्रीती वामन यलमार यांना आपल्या आज खास मुलाखतीमध्ये बोलवलंय. खरं तर सौ प्रीती वामन यलमार यांना जर आपण राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर राजकीय पार्श्वभूमी ही शून्य आहे आणि समाजसेवेची कार्य कारकीर्द पाहिली तर ती शंभर टक्के. आता हे कसं, तर अनेक माध्यमावरती किंवा अनेक पेपरला आपण यांच्या समाजकार्याचा ठसा त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आता वारंवार तोच ठसा तुमच्यापर्यंत जर आम्ही सांगत बसलो तर ते बोरिंग होईल, परंतु यापूर्वी सौ प्रीती वामन यलमार यांच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना त्या ठिकाणी अन्नदानाची त्या ठिकाणी त्यांनी सेवा केलेली असू द्या, पोलीस जे मित्र असतात त्यांना आषाढी वारीमध्ये खायचे इतके हाल उठतात, त्या हालामध्ये त्यांनी केलेलं अन्नदान असू द्या, किंवा विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या माध्यमातून जी पोलीस भरतीचे प्रशिक्षण असतं ते प्रशिक्षण असू द्या, अशा असंख्य समाजसेवेतून त्यांचा खरं तर ही वाटचाल चालू आहे. यातच जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवायची अशी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. अनेक आपण बघितले त्यांचे खेळ पैठणीचा असेल, पैलवानासाठी कुस्तीचा उपक्रम असेल किंवा अनेक उपक्रम त्या ठिकाणी वाखरी जिल्हा परिषद गटात त्यांनी राबवले. हे असताना त्यांची लोकप्रियता आता पूर्ण वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये चालू आहे. आता आज त्यांना बोलवायचं कारण म्हणजे नेमक्या त्यांच्या वाखरी जिल्हा परिषद गटासाठी काय संकल्पना आहेत, काय त्यांचं व्हिजन असणार आहे, वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांना काय करू वाटतंय, कारण समाजसेवेचं एखाद्या उचललेला वसा डायरेक्ट राजकीय क्षेत्रात का घेऊन त्यांना आला, या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आज आपण मॅडम कुणा घेणार आहोत. खरं तर मॅडम, प्रभात न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, यापूर्वी आम्ही ज्यावेळेस तुमच्या खेळ पैठणीचा कार्यक्रम चालू होते, तुम्ही त्या स्क्रीनवरती अतिशय प्रभावीपणे तुमच्या कामाची त्या ठिकाणी स्क्रीनवरती एक चित्रीकरण दाखवत होता आणि प्रत्येक प्रेक्षक हा त्या कामाकडे एक विलक्षण नजरेनं पाहत होता की हे कुटुंब कधीच नजरेवर आलं नाही, कधी राजकीय पटलावरती कोणत्या स्टेजवरती गेलं नाही, मग एवढ्या प्रभावी काम करत होतं तर हे आपल्या भागात आलं नाही. परंतु आम्ही ज्यावेळेस माध्यमातून तुमच्याकडे बघत होतो तर अनेक ज्यावेळेस पोलीस प्रशासन असतं, आषाढी वारीला प्रचंड असा खाण्यापासून ते राहण्यापर्यंतचा प्रॉब्लेम असतो, यातच तुम्ही पोलीस प्रशासनाला अन्नदान असू द्या, वारकऱ्यांना त्या ठिकाणी चार ठिकाणी तुमचं स्टॉल आम्ही लागलेलं पाहिलं, त्या ठिकाणी अन्नदानाची सेवा करत असता. खरं तर तळमळीचा एक विषय आम्हाला त्या ठिकाणी जाणवला, तो सीना नदीला पूर आला होता आणि त्या पुरामध्ये अक्षरशः प्रशासन सुद्धा हतबल झालं होतं. प्रशासनाने खूप मदत पाठवली, पण ज्या एनजीओ काम करतायत, म्हणजे ज्या संस्था त्या ठिकाणी काम करतायत त्यात तुमची प्राधान्यानं तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोन केल्याची माहिती तुम्ही त्या स्क्रीनवरती दाखवली आणि फोन केला आणि तुम्ही तातडीनं तिथं मदत केली. खरं तर तुम्ही पुढाकार घेतला, कारण आम्ही बघत होतो की तो प्रसंग नेमका काय होता.
प्रसंग मी असं दैनंदिन कामात व्यस्त असताना टीव्ही पण चालू लाव ठेवली होती आणि अचानक मला असं फोन रिंग वाजली आणि साहेबांचा कॉल आला की आपण काय मदत करू शकतो का?
बर
मी म्हणलं पंधराच मिनिटं फक्त मला वेळ द्या. मी एक कामगारांना आपले जेवढे आमच्याकडे दोनशे कामगार असतात वारीमध्ये, मग मी त्यांना कॉल केला की आणि कॉल केला की सगळेच हो म्हटले, हो म्हटले आणि मी म्हटलं आपल्या अन्नछत्रात तातडीने या, तर मी सगळं नियोजन करते.
बर बर बर
आणि किराणा तर आपला अवेलेबल असतोच, कुठं कुणाला अन्नदान करायचं असेल तर तो किराणा आपण स्टोअर करून ठेवलेला असतो. मग भाजीवाल्याला कॉल केला, सांगितलं की आम्हाला अशी अशी भाजी द्या, चार हजार लोकांचं फूड पॅकेट पाठवायचे. आणि चार वाजता साहेबांचा कॉल आला की मी तयारी चालू केली. पंधरा मिनिटात साहेबांना रिटर्न कॉल केला की म्हणलं मी तयार आहे, फक्त नियोजन करा की गाड्यांचं वगैरे कसं नियोजन करायचं हे करा, मी इथं फूड पॅकेट बनवून देऊ शकते म्हटलं.
बरोबर.
महिलांना बोलून फूड पॅकेट, पार्सलचं पण मटेरियल अवेलेबल केलं, ते फूड पॅकेट बनव दोन अगदी दोन तासात फूड पॅकेट चार हजार बनवले.
चार हजार.
चार हजार चार हजार फूड पॅकेट बनवले, गाडीमध्ये सगळं स्टोअर केलं आणि गाड्या पाठवून दिल्या.
बर
आणि गाड्या जे सीना नदीला जे पूर आल्यानंतर जे स्थलांतरित केलं होतं, जे कुटुंब कुटुंब स्थलांतरित केले होते आणि नदीला पूर आल्यामुळं वाहतूक पूर्ण ठप्प झालेली होती.
बर बर लोकांना हम्म हम्म
वाहतूक ठप्प झालेली, इथून तिथे एक पाच सहा किलोमीटर अशा रांगा लागल्या. त्यांचे पण हाल, लहान मुलं दर्शनाला पंढरपूरला येणारे, असे सगळं वाहतूक ठप्प झाल्यामुळं सगळे वाहत जाय इकडं पण येत आहेत तिकडं पण जात आहेत, अशी इतकी गर्दी होती, वाहनं जायला कुठंच हे मार्गच नव्हता. त्यामुळे तिथं पण फूड पॅकेट सगळ्यांना दिले, ड्रायव्हर असू द्या, लहान मुलं असू द्या, त्यांना खाऊ पण वाटप केला, तिथं बिस्किट वगैरे पण दिली. लहान मुलं काही जेवण नाहीत करत, मग त्यांना फूड फूड पॅकेट देण्यापेक्षा म्हणलं बिस्किट वगैरे देता येईल, ते पण पुरवलं त्यांना.
हो हो हो.
आणि
आता खरं तर हे करत असताना नेमका कालावधी किती गेला? म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस फोन आला, तुम्ही म्हणता की दोन तासात आम्ही चार हजार लोकांपर्यंत पोहोचवला, खरं तर ही अशक्य गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी शक्य करून दाखवली. आता हे सगळं असताना आम्ही बघितलं की ही जो प्रसंग चालू होता, भयानक प्रसंग, अक्षरशः कोण कोणाला मदत करत नव्हता, आपला आपला कुटुंब घेऊन स्थलांतरित होत होतं, आणि यात तुम्ही सांगता की दोन तासात चार हजार लोकांपर्यंत पोहोचला. खरं तर हा उपक्रम किती दिवस चालला नेमका?
हा चार दिवस उपक्रम चालला, कारण नवरात्री असल्यामुळे महिलांचे उपास होते.
बर
नवरात्रीत नवरात्र धरतात, प्रत्येक प्रत्येक घरात घटस्थापना असते, त्यामुळे नवरात्र असतं.
बर तरी हो
आपण केळी पण दिली, प्लस सफरचंद हे गाड्याच्या गाड्या भरून आपण पाठवले. म्हणून फूड पॅकेट म्हणून दिले नाहीत, कारण महिला उपाशी राहतील ना, ज्यांचे उपास आहे त्यांना फूड पॅकेट, जे उपास नाही ते फूड पॅकेट झाले.
बर
आणि ज्या केळी आणि सफरचंद हे ज्यांचे उपास आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलं. करमाळा असू द्या, माढा असू द्या, सीना नदीच्या पलीकडे तिरे गाव आहे त्या गावाला, करमाळा, हो सगळीकडे पुरवले.
बर बर म्हणजे सगळीकडे तुम्ही पोहोच केलं. आता खरं तर मॅडम हा प्रश्न विचारायच्या पाठीमागं खरं तर प्रशासन आम्ही त्यावेळेस एक माध्यम म्हणून बघत होतो, प्रशासन हतबल झालं होतं, कारण पाणी कुठल्या भागातून कुठे जात होतं लक्षात येत नव्हतं.
काहीच लक्षात येत नव्हतं.
आणि हे सगळं असताना एक तुम्हाला ही मदत केली, चार दिवसाचा प्रसंग गेला, तुम्ही ताणतणावाखाली होता. एक पाचवा दिवस ज्यावेळेस उजाडला त्यावेळेस मनामध्ये समाधान होतं की त्याविषयी काय भावना होती?
नाही, असं समाधान होतं ना, ते पांडुरंगाने ते आमच्याकडून करून घेतलेलं आहे.
बर.
असं इतकं समाधान आहे की म्हणजे विठ्ठल रुक्मिणीने हे आम्हाला एक संधी दिली की तिथपर्यंत पोहोचण्याची, मदत करण्याची, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची आम्हाला त्या त्या रूपाने आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय.
का ती तुम्हाला मदत करण्याची खरं तर
हे आम्ही करून करत नाही, तो विठ्ठल रुक्मिणी करून घेतोय आमच्याकडनं.
वा खरं तर मॅडम, जशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो, एखाद्या प्रशासनाला जरी अचानक कोणी सूचना दिल्या की एवढ्या लोकांचं जेवण करायचं तरी शक्य नसतं, होतं पण टायमिंगचं सगळं होतं, परंतु तुमच्या मनामध्ये जसं तुम्ही विठ्ठलाचं नाव घेऊन त्या ठिकाणी विठ्ठलाला श्रेय देताय, तर तो तुमचा मोठीपणा आहे की तुम्ही ते श्रेय सगळं विठ्ठलाला दिलं, कोण तुमच्या टीम दिला ना.
टायमिंग लागतं. हो.
मग आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं तो प्रसंग होता. आता अनेक प्रसंग तुमच्यासोबत आम्ही चर्चा करण्याचा, पण हा प्रसंग आमच्या मनाला लागला. आमच्या प्रेक्षकांपर्यंत हा प्रसंग पोहोचवायचं कारण मी खरं तर सांगायला आज मला सुद्धा ताई आनंद होतोय की मी सीना नदीला ज्यावेळेस कव्हरिंग करत होतो त्यावेळेस आम्ही नदीपर्यंत जायला घाबरत होतो, कारण ते रौद्ररूप इतकं प्रचंड होतं.
हं. हं.
आता तुम्ही अन्नदान करत होता त्या काळात जरी तुम्ही आम्हाला कुठं म्हणजे तुमची सेवा त्या ठिकाणी जर प्रसंग पडला असताना तर आज आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी दाखवायला आनंद वाटला असता. पण तुम्ही जागोजागी कसं आहे, तुम्ही जिथं स्थलांतरित लोक झालतं तिथं पोहोचला आणि आम्ही जिथं पाणी शिरलं होतं, जिथं लोकांना बाहेर काढायचं होतं तिथलं आम्ही रेस्क्यू ऑपरेशन करत होतो.
हं.
खरं तर हे सगळं ऐकताना सुद्धा अंगावरती शहारा येतोय.
अजून सुद्धा असं तो सीन डोळा असं आणलं की अंगावर काटे येतात.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही त्या प्रसंगापर्यंत गेलता का तिथं नदीच्या कुठे फूड पॅकेट जाण्याचा प्रसंग आलता का तसा?
जाण्याचा प्रसंग नाहीये, पण ती ती सेवा केली.
फक्त सेवा केली.
इथून मी बनवून देत होते, ते पुढे पोहोचवण्याचं काम करू, आपली टीम आहे ती पुढे पोहोचवण्याचं काम करत होते. मी मागचं म्हणजे करून घेत होते आणि पाठवून म्हणजे पॅकिंग करून गाडी भरून देत होते, ते पुढे पाठवत होते.
आता मॅडम तुम्ही खरं तर यावरती थांबलेला आम्हाला पाहायला मिळाला आहे. नंतर आम्ही त्या व्हिडिओमध्ये असं बघितलं की आपल्यात प्रचंड मोठी पंढरपूरला दक्षिण काशी समजलं जातं आणि पंढरपूरला दहा पंधरा लाख लोकांचा लोंढा त्या ठिकाणी इकडे येत असतो.
हम्म.
अक्षरशः त्यांची भावना इतकी तीव्र विठ्ठलाला भेटायची असते, परंतु आपलं प्रशासन तेवढ्याच ताकदीनं काम करत असतं, तेवढंच त्यांच्यापर्यंत अन्नदान द्यायचं काम करत असतं.
हम्म.
पण यातून सुद्धा तुम्ही चार ठिकाणी, जसं मी पहिल्या माझ्या स्टेटमेंटमध्ये बोललो की चार ठिकाणी तुमचे आम्हाला स्टॉल पाहिला त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळाले. खरं तर हे सगळं वारकऱ्यांसाठी तुम्ही तीन चार लाख लोकांपर्यंत पोहोचताय. खरं तर हे खरं आहे का आणि त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण?
आषाढी वारीला फक्त म्हणताय, पण चैत्र, माघ, कार्तिक आणि आषाढी चारही वारीला अन्नदान असतंय. अं, लाखो वारकरी अं, विठ्ठल पांडुरंगाच्या दर्शनाला येतात, पण त्यांच्या राहण्याची जेवणाची सोय होत नव्हती. होत होती पण एवढं चविष्ट जेवण वगैरे कुठे मिळत नव्हतं, त्यांच्या जेवणाचे खूप हाल होत होते.
बरोबर.
आणि आम्ही प्रशासकीय नाही तर आता वारकऱ्यांसाठी पण जेवणाची सोय उपलब्ध केलेली आहे. चार ठिकाणी अन्नदान असतंय. शेर
मॅडम मी थांबवतोय. प्रशासन वारकरी नेमकं काय आहे समजलं? म्हणजे प्रशासन वारकरी कशी तुम्ही अगोदर म्हणजे प्रशासनाला देत होता का?
आधी प्रशासकीय प्रशासन म्हणजे आपल्याला एम एस सी बी वाले असतील, पोलीस असतील, होमगार्ड आहेत, एस टी कंडक्टर आहेत, ह्यांच्यासाठी आपण पहिलं अन्नदान करत होतो.
बर, ह्या लोकांसाठी.
एस टी हा एस टी ड्रायव्हरचं कसं असतंय, भरपूर फेऱ्या होतात त्यांच्या, जेवणाचे हाल होतात, त्यांना जेवायला वेळ मिळत नाही.
हा,
मग त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी पण जेवणाची सोय केलेली.
आणि नंतर मग वारकरी, आता आम्हाला कसं केलं प्राधान्याने असं वाटलं की तुम्ही फक्त वारकऱ्यांना सेवा देत होता, पण प्रशासन धावपळीत असताना त्यांना सुद्धा तुम्ही सेवा देत होता
हो, त्यांना सदा जेवणाची सोय चांगली, एक वेळचा नाश्ता, दोन वेळचं जेवण हे उपलब्ध करून देतोय आपण. चारही ठिकाणी अन्नदान असतंय, चार ठिकाणी.
चार ठिकाणी. खरं तर मॅडम तुम्हाला विचारायचं कारण वारकऱ्यांना ही सेवा तुम्ही आता किती दिवसापासून करताय?
ही आता पाच वर्ष झालं करतोय.
पाच वर्ष पूर्ण झाली.
हा,
म्हणजे प्रशासनामध्ये मग तुम्ही महावितरणमध्ये काम करणारे असू द्या, एस टी ड्रायव्हर असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या, हे सगळं करत असताना सगळं मॅनेज होतं का?
हो, पोलीस असू द्या आणि होमगार्ड आहेत, त्यात प्लस होमगार्ड आहेत, सगळं मॅनेज होतंय.
मॅनेज होतं का सगळं हे? म्हणजे ते जो धावपळीचा काळ आषाढी वारीचा असू द्या, सगळं त्यात म्हणजे सगळं मॅनेज करून जातं.
आम्ही करत नाही, तो पांडुरंग आमच्याकडून करून घेतोय.
म्हणजे त्यात तुम्ही अजून पण श्रेय द्यायला तयारच नाही स्वतःला.
हो, नाही नाही, तो करून घेणारा तो आहे, फक्त आम्ही ना मात्र निमित्त आहे ते.
खरं तर मी प्रत्येक वेळेस म्हणजे ज्यांना मी सुरुवातीला म्हणालो की राजकीय पार्श्वभूमी एका साईडला झिरो आणि समाजसेवेची पार्श्वभूमी शंभर टक्के, तुम्हाला या मुलाखतीमध्ये मला तरी प्रीतीताईमध्ये अजून पण राजकीय कोणता गुण दिसलाच नाही की ते मला म्हणतात की मी असे प्रभावित राजकारणामध्ये मला अजून ते तुम्हाला दिसले नाहीत, मला हे अजून पण दिसले नाहीत. खरं तर मुलाखतीमध्ये घेण्याच्या अनेक राजकीय नेत्यांना मी पाहिलंय की सुरुवातीला मी राजकारणात काय केलं, मी राजकीय कसा नेता तयार झालो, माझी राजकीय कारकीर्द कशी झाली, याच्यामध्ये फारसं दिसतात. पण मी प्रीतीताईला मागापासून बघतोय, मी मुदाम विचारायला जातोय की ताई तुमचं म्हणजे मला जो प्रश्न त्यांच्याकडून काढून घ्यायचा आहे तो अजून तरी निघलेला नाही की राजकारणात तुम्हाला आज तुम्ही वाखरी जिल्हा परिषद जो मजबूत त्या ठिकाणी हा वाखरी जिल्हा परिषद गट मानला जातो आणि खरं तर परिचारकांचा हा बालेकिल्ला, त्यातूनच त्यांनी निवडताना पांडुरंग परिवार हा स्ट्रॉंग निवडलाय. आता यापूर्वी ते राजकारणात कधी इथं सक्रिय नव्हतेच, परंतु आज पांडुरंग परिवार सुद्धा त्याच ताकदीनं त्या ठिकाणी वाखरी जिल्हा परिषद गट असू द्या, नव्हे तर पंढरपूर तालुक्यातलं राजकारण असू द्या, तो सक्षमपणे काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर ताई हे सगळं झाले, ह्या गोष्टी झाल्या. आपण सीना नदीचं बघितलं, वारकऱ्यांना अन्नदान बघितलं.
हम्म.
आम्ही त्या ठिकाणी तुमच्या त्या माध्यमातून एक तुम्ही प्रशिक्षणाचं एक शिबिर घेताय की जे पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांना भरती असू द्या किंवा त्यांना मार्गदर्शन असू द्या, त्या संदर्भात तुम्ही तिथं गाईड करताय.
हो
म्हणजे प्रशासनामध्ये तुमचे मिस्टर काम करतायतच, पण काम करत असताना तुम्हाला अशी भावना तयार झाली की त्या लोकांना कळलं पाहिजे की प्रशिक्षण कसं असतं किंवा भरती कशी केली जाते, ती संकल्पना ह्या अन्नदानात सोडून कशी झाली?
हो, आहे. ती संकल्पना असंच आमच्या डोक्या म्हणजे विचारात आलं की साहेबांच्या माझ्या विचारात आलं की आपण पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेऊ शकतो का, मी असं त्यांना विचारलं.
बरोबर.
तर म्हणले आपण, मी म्हणलं विचार घेऊ शकतो. मग म्हणलं आपण असं एक आधी पहिलं फिजिकल घेऊ, नंतर थेरी घेऊ आणि त्यांचं पेपर पण घेऊ. तर मला म्हटले, त्याने लगेच मला उत्तर दिलं की आपण घेऊ शकतो आणि आपण घेऊया. तर आम्ही केबीपी कॉलेजचं ग्राउंडवर त्याचे फिजिकल घेतलं आणि आपलं बिर्ला धर्मशाळा अन्नछत्र आहे तिथं त्यांचं थेरी आणि त्यांना लेक्चर दिलं तिथं.
हम्म. बर.
ती अ, त्यांना तिथं लेक्चर दिलं आणि त्यातून आम्हाला समजलं की ही मुलं पुढे जाऊ शकतात.
बर.
म्हणजे भरपूर तयारी आहे त्यांना. पहिलं माहित नसते फॉर्म कसे भरायचे, कुठला इव्हेंट कसा असतो. गोळाफेकमध्ये खूप चुका झाल्या त्यांच्या.
हो. हम्म हम्म हम्म.
Out of ball out of गोळा जाऊन पण तिथे फॉल जात होते, पाय पुढे जायचे, आउट ऑफ बॉल सॉरी गोळा जाय जायचा पण ते फॉल होत होते.
बर बर बर.
पण ते पण तिथं मार्गदर्शन सरांनी केलं, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन. त्यांना असा अनुभव आला, ते म्हणायला लागले की आम्हाला पोलीस भरती स्वतः पोलीस भरती म्हणजे घेतल्यासारखंच, म्हणजे त्यांना अनुभव आला की आम्ही पोलीस भरती इथनं पुढे आम्ही कुठलीच चूक करणार नाहीये.
म्हणजे खरं तर ज्यावेळेस तुम्ही म्हणजे त्या प्रशिक्षणात दाखवत होते की पोलीस भरती कशी करायची असते आणि साहेबांचा तगडा अनुभव त्यासोबत त्या विद्यार्थ्यांना होता.
कशी करायची विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाला.
आता मॅडम अजून एक तुम्हाला प्रश्न मी त्या ठिकाणी करू इच्छितो, कारण आज आपण बघितलं की ग्रामीण भागातला जो तरुण असतो त्याला वाटत असलं की वर्दीतला माणूस बनावा, वर्दीमध्ये जावं, समाजासाठी काहीतरी काम करावं.
हम्म.
तुम्ही जसं सांगितलं की साहेबांनी योग्य प्रशिक्षण दिलं, पण मी मुद्दामून तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून विचारतोय, आता तो प्रश्न उत्तर काय असेल मला माहिती नाही, परंतु आज अकॅडमीच्या माध्यमातून अनेक लोकांचं पैसे त्या ठिकाणी घेतले जातात. तुम्ही जे हे काम करत होता त्या अकॅडमीमध्ये किती चार्जेस त्यांना हे लावत होता
चार्जेस नाही, आपण मोफत प्रशिक्षण दिलेलं आहे सगळं, पूर्ण नाही, विदाउट चार्जेस आपण मोफत त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे.
म्हणजे त्या विद्यार्थ्यांना?
आणि पहिलं प्रशिक्षण झालं, त्यानंतर अजून म्हणजे दुसरं प्रशिक्षण घ्या म्हणून अजून विद्यार्थ्यांचे फोन आहेत, मॅडम अजून एक असा उपक्रम राबवा राबवा की आम्हाला पोलीस भरतीचा अजून एकदा अनुभव घ्यायचा आहे. इतका छान अनुभव आला की त्यांना असं वाटायला लागलं की पोलीस भरती झाल्यासारखं, वर्दी अंगावर आल्यासारखं असं वाटायला लागले त्यांना.
खरं तर हे करत असताना तुम्ही जसं सांगितलं की तो उपक्रम सुद्धा तुम्ही फ्रीमध्ये ठेवत होता. आता हे सगळं होत असताना निवडणुका लागल्या, जसं आम्ही सांगितलं आचारसंहिता चालू झाली आणि आचारसंहितेमध्ये वाखरी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही आता परत राजकीयमध्ये येतो.
हम्म.
आता तुम्ही सगळ्या सगळ्या गोष्टींना हात घातला, मग अन्नदान असू द्या, सीना नदीचा पूर असू द्या, विद्यार्थ्यांना अकॅडमीमध्ये केलेली मदत असू द्या.
हम्म.
आम्ही आता दोन तीन कार्यक्रम आमच्या प्रभात न्यूजच्या माध्यमातून आम्ही खेळ पैठणीचा अटेम्प्ट केला आणि तुम तुम्हालाही आम्ही तुम्हाला बोलायला भाग पाडलं, पण तुम्ही त्या ठिकाणी राजकीय नेते नसल्यामुळं तर तुम्ही आम्हाला थोडं डावललं की मला जास्त त्या विषयावरती राजकीय विषयावरती बोलायचं नाही.
हम्म. हम्म.
हे आम्ही समाज माध्यमावरती आमची ओळख सांगण्यासाठी महिलांना एकत्रीकरण करून महिलांना आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर खेळ पैठणीच्या माध्यमातून तुम्ही समाजासमोर गेला, त्यांना मनोरंजन केलं. खरं तर या भागामध्ये तुमची एक मोठी आता ओळख तयार झाली. आता तिथला जो महिलांचा तुम्ही दाखवलेल्या कामावरती खुशच महिला दिसल्या आम्हाला, कारण आम्ही परत बाईट पण घेतल्या.
हम्म.
तर तुम्हाला एकंदरीत त्या महिला भेटल्या, तुम्हाला कसा आनंद वाटला की नेमकं काय भावना होती?
म्हणजे त्यांच्या चेहऱ्याचा आनंद हा कशातच मोजता येत नाही.
बर,
इतक्या महिला खुश होऊन सगळ्या उत्साहाने भाग घेत होत्या, भेट मला भेट देत होत्या, सगळं म्हणजे उत्साहाने इतक्या त्यांना बक्षीस मिळालेला जो आनंद होता ना ते कशातच मोजता येत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे ते अशा भावनिक झाल्या होत्या.
म्हणजे खरं तर बरोबर. ह्या ह्यापूर्वी कसं आहे, हा ग्रामीण भाग आहे, म्हणजे आता पुढचे उमेदवार सुद्धा खेळ पैठणीचा घेत आहेत, परंतु या लोकांनी कधी हे सगळं टीव्हीवरती बघितलेलं, पण आज प्रत्यक्षात तुम्ही त्यांच्यासाठी हे स्टेज उपलब्ध करून दिलं, त्यामुळे नक्कीच त्यांच्यावरती हा आनंद तुमच्या समोर ते मांडत असतील.
हम्म. हा. हो, बरोबर आहे. हम्म. हो, शंभर टक्के.
हो, खरं तर ताई हे सर्व बघितलं आपण, अन्नदान हे सगळ्या गोष्टी आपण बघून गेलो, परंतु जी चोवीस तास या टीव्ही चॅनलवरती तुमचा आणि साहेबांची एक मुलाखत आम्हाला पाहायला मिळाली की एका मुलीला तुम्ही त्या ठिकाणी मदत केली होती, तो प्रसंग नेमका काय होता?
तो प्रसंग म्हणजे आम्ही सकाळी टीव्ही ऑन केली, तर जीव जीव चोवीस तास वाल्याने आम्हाला एक म्हणजे न्यूज बघितली. त्या मुलीचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालेलं होतं.
हम्म हम्म हम्म
ते आणि शिकायला इतकी हुशार आहे, तिथं ते शिक्षणासाठी साठवलेले पैसे, लॅपटॉप, मोबाईल, त्यांचं पुस्तकं सगळे भिजलेले, तिच्या मिळवलेल्या सगळ्या ट्रॉफ्या, हे सगळं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं होतं.
पाण्याखाली भिजलं होतं. हो,
पूर्ण भिजलेलं होतं, काहीच राहिलं नव्हतं शिल्लक. त्यांचे अश्रू असे येत होते की आता शिकायचं कसं. तिच्या आई वडील दुसऱ्याच्या रानात चाकरीत.
हम्म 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 बर
आणि त्या साहेबांना म्हटलं आपण मदत करू शकतो का? साहेब लगेच म्हटले हो आपण मदत करू शकतो. त्यांना जी चोवीसाच्या माध्यमातून आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांनी नंबर मिळवला, कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना फोन केला, त्यांना धीर दिला, त्यांना आधार दिला. त्यांना इतकं म्हणजे आधार वाटला, अक्षरशः ते तिकडून भावनिक झाले, आम्ही इकडून भावनिक झालो.
बर,
आणि त्यांना मदत पण आपण चालू केलेली आहे.
म्हणजे आता तुम्ही काय मदत काय म्हणजे तुम्ही
मदत म्हणजे शिक्षणाला आपण मदत करतो. जिला जे क्लास लावायचे, कॉलेजला ये जायचं असू द्या, फी असू द्या, तिला अधिकारी होईपर्यंत आपण शिक्षणासाठी तिला दत्तक घेतलेली आपण.
वा, म्हणजे त्याचा खर्च तुम्ही उचललेला आहे, परत ते तुमची जी चोवीस तासांना सुद्धा दखल घेतली आणि तुमची मुलाखत दिली.
खर खर्च पूर्ण उचललेला आहे. हा, आमची पण त्यांनी दखल घेतली आणि मुलाखत घेतली आणि त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. आम्ही मदत चालू केल्यानंतर अ, अजून एक जणांनी मदत केली, त्यांना लॅपटॉप द्यायची.
बर, तुमचं बघून दुसऱ्यांनी लॅपटॉप द्यायची मदत केली, म्हणजे एक हात मध्ये जर पुढे आला की दुसरा त्याला हे झाला.
दुसऱ्याने लगेच मदत चालू केली. हो.
खरं तर हे सगळं करत असताना मॅडम तुम्हाला राजकारण छान वाटतंय की समाजसेवा छान वाटते?
समाजसेवा तर छानच वाटते, कारण प्रशासकीय लोकांसाठी आपण जेवणा जेवण कर जेवणाचं करतोय, परत वारकऱ्यांसाठी अन्नदान आहे, मोठ्या प्रमाणात अन्नदान चालूच आहे आपलं.
हम्म
पांडुरंगाची विठ्ठल रुक्मिणीची मी भक्त आहे, शेतकरी हाच पांडुरंग आहे आणि पांडुरंगरुपी शेतकऱ्याची मला सेवा करायची म्हणून मी राजकारणात आलेले.
खर तर मॅडम तुम्ही सगळं सांगितलं, तुमचा विठ्ठल ज्याच्यावरती तुमची खूप श्रद्धा आहे तो विठ्ठल तुम्हाला या निवडणुकीमध्ये यश देईल का किंवा न्याय देईल का?
आतापर्यंत स्वच्छ मनाने मी परिपूर्ण काम करत आलेले आहे. पांडुरंग शंभर टक्के मला आतापर्यंत साथ दिलेली आहे त्यानं आणि इथनं पुढे बी तो साथ देईल आणि शंभर टक्के मी विजय होईल.
नक्कीच ह्या होत्या सौ प्रीतीताई वामन यलमार. खरं तर अनेक गोष्टींना मॅडमला आपण हात घातला, राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त. आता सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये लक्षात आलं, कोणतीही आम्ही कोणावरती टीका न करता केलेली मी पहिली मुलाखत की कोणत्याही उमेदवारावर टीका करायची नाही, पुढचा उमेदवार काय करतो याच्यावरती शून्य टीका केली. मला तर वाटतं तुम्हाला उमेदवार कोण कोण आहे ते सुद्धा माहिती नसेल, पण तुम्ही आज जसं शेतकऱ्यांच्या रूपी पांडुरंगाला बघताय आणि त्याची सेवा करायची म्हणून सांगितलं. खरं तर ही पहिली मुलाखत असेल की ज्याच्यामध्ये राजकारण नाहीच, मॅडमने कुठलं ह्यांना म्हणजे मॅडमला माहित पण नसतील की उमेदवार आपल्या समोर कोण आहेत, पण ह्या लोकांची सेवा करायची आहे असं त्या ठिकाणी एक मनामध्ये भावना त्यांनी व्यक्त केली. समोरच्या काळामध्ये नेमकं काय होणार मॅडमला, हे असणारे पुढचे स्पर्धक किती ताकदीनं ताकद ताकद लावणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आणि जसं की मॅडमनी सांगितलं की माझ्या पाठीमागं विठ्ठल आहे आणि विठ्ठल माझी सगळी ही जी काही सेवा आहे तो माझ्या ह्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सेवा घडवून घेईल आणि या निवडणुकीमध्ये माझा विजय करेल. खरं तर येणारी निवडणूक काय असणार आहे, कशा पद्धतीने ही निवडणूक होणार आहे, मॅडम येणारी पाच तारीखच्या दिवशी मतदान होणार आहे आणि सात तारखेला याचा निकाल असणार आहे. तर तो विठ्ठल तुमच्या पाठीमागे किती ताकदीने उभा राहते हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तर मी वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये नेमक्या काय घडामोडी होत आहेत, कशा पद्धतीने राजकारण खेळलं जाणार आहे हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आज पांडुरंग परिवाराकडून त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून सौ प्रीती वामन यलमार यांनी उमेदवारी जी मागणीची जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती त्या ठिकाणी प्राधान्याने त्या अनेक भागामध्ये पोहोचल्या. खेळ पैठणीचा असेल नव्हे तर कुस्तीसारखा एक मोठा उपक्रम त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून घेण्यात आला आणि तो अनेक जणांपर्यंत पोहोचला, यांचं नाव पोहोचलं. त्याचबरोबर खेळ पैठणीचा या खेळाच्या माध्यमातून ज्या स्क्रीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी यांचं कार्य लोकांसमोर पोहोचलं की जे की अन्नदान असेल, जे काही अकॅडमी असेल, एका लहान मुलीला त्या ठिकाणी दत्तक घेऊन तिच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा सौ प्रीतीताई वामन यलमार यांच्या माध्यमातून करण्यात आला. आणि त्यावेळेस आता त्यांना हे सगळं करत असताना आता राजकारणात काय यायचं आहे, तर प्रथमतः त्यांनी सांगितलं की या शेतकऱ्याची त्या ठिकाणी मला मदत करायची आहे. मॅडम, या मुलाखतीमध्ये आम्ही तुम्हाला विजन विचारणार नाही, कारण तुमची ज्यावेळेस तुम्ही राजकारणात ज्यावेळेस तुमची उमेदवारी सगळी फायनल होईल, प्रत्येक तुम्हाला तिकीट वाटप होईल, त्यावेळेस तुम्ही मतदारसंघात फिरणार आहात, तुम्ही प्रत्येक गोष्टीला जाणून घेणार आहात की रस्त्याची समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, विजेची समस्या असू द्या, त्या समस्याला तुम्हाला जनता तुम्हाला विचारणार आहे की तुम्ही आमच्यासाठी हे सक्षमपणे करू शकणार का. त्यावेळेस तुमची भाषणं आम्ही जनतेसमोर पोहोचूच. आणि आम्हाला तरी सध्या तरी असं वाटतंय की एक विजनात्मक किंवा ज्याच्या मनामध्ये राजकारण करत करत स्वतःचं घर भरायचं असं राजकारण मॅडम मध्ये आम्हाला कुठेही दिसून आलं नाही. परंतु आज राजकारणाचा जर थेरा बघितला तर राजकारणी हा पहिल्यांदा आपलं घर भरतोय, परंतु मॅडमच्या या संपूर्ण मुलाखतीमध्ये राजकारण काय असतं, हे राजकारण काय असतं आणि कशासाठी करावं याचा थोडा सुद्धा त्यांनी गर्व दाखवला नाही. मला फक्त त्या शेतकऱ्याची सेवा करायची आहे आणि आम्ही त्या शेतकऱ्यांमध्ये विठ्ठलाला बघतो आणि विठ्ठलाप्रती असणारी त्यांची जी भावना आहे, आजपर्यंत त्यांनी केलेले अन्नदान आहे, हे आपल्याला त्या माध्यमातून लक्षात आलं. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आपण थांबतोय आणि वाखरी जिल्हा परिषद घडामोडी ज्या घटना घडणार आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. कॅमेरामन तुषारसह सूरज कौलगे, प्रभात न्यूज. धन्यवाद.